मित्र नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. आपण संघर्ष महालाचं दर्शन घेत असताना मागच्या वेळी आपण चौथ्या दालनापर्यंत आलो होतो आणि त्यामध्ये आपल्या असं लक्षात आलं, <clears throat> थोडीशी तुलना त्या ठिकाणी केली होती प्रभू रामचंद्र आणि महात्मा गांधींची. म्हणजे प्रभू रामचंद्र आणि महात्मा गांधी या दोघांनी साम्राज्य सत्तेशी लढा दिला, पण प्रेमाच्या बाबतीत आणखी साम्य कोणतं की प्रभू रामचंद्रांचं कुटुंबाचं प्रेम आणि गांधींचं इंग्रज माणसाविषयीचं प्रेम, पण त्यांच्या सत्तेविषयी विरोध, या दोन गोष्टी आपल्या लक्षात येतात. परंतु एक आणखी लक्षात येण्यासारखं आहे की व्रती बनवून जे काही संघर्ष पत्करणारी ही यांच्यासारखी माणसं असतात, छत्रपती शिवरायांसारखी, प्रभू रामचंद्रांसारखी, ते आपणासारखीच माणसं असतात, परंतु जगाचं भलंच करतात. पण नुसती आपणहून संघर्ष पत्करणारे जे काही रावणासारखी माणसं असतात ना, ती स्वतःचाही नाश करतात, जगाचाही नाश ओढवून आणतात. म्हणून म्हटलं जातं की संघर्षातून भाग्यही येतं आणि विनाशही संघर्षानं सोडवतो. तेव्हा उभं जीवन हा संघर्षच आहे. संघर्षातच मरण, अर्थात मरणानंतर संघर्ष असतो असं म्हटलं जातं, ते आपण काय पाहिलेलं नाही, जाणत नाही म्हणून तर सोडून द्या, परंतु जन्मापासून मरेपर्यंत तर संघर्ष असतोच हे आपल्या लक्षात येतं. थोडक्यात जीवनाचं दुसरं नाव संघर्ष असं आपल्याला म्हणता येतं. इथून पुढच्या दालनांमध्ये आपल्याला गेल्यानंतर लक्षात येईल की अगोदरच्या मी आधी म्हटल्याप्रमाणे त्या दालनांशी निगडीत असलेलेच विषय पुढे काही कंटिन्यू केलेले आहेत. अगोदरच्या दालनात ते पूर्ण होऊ शकले नाहीत म्हणून पुढे ह्याच्या आपण पाचव्या दालनामध्ये प्रवेश करूया. इथे काय दिलं आहे ते बघू. तेव्हा जीवनाची वास्तवता नीट समजून घेणं हे माणसाचं आद्य कर्तव्य आहे असा बोर्ड आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. आणि ही वास्तवता समजून घ्यायची म्हणजे काय, नेमकी वास्तवता म्हणजे काय, कशाला वास्तवता म्हणायचं, म्हणजे आपल्याला शांती व्हावी असं तर वाटत असतं, पण संघर्ष तर आहे, ही जीवनाची वास्तवता असते.
आणि म्हणून हे समजून घ्यायला पाहिजे. दुसरं यात आपल्याला असं दिलेलं आहे, इथे <clears throat> महाभारताचं आपल्याला चित्र दिसतंय, कौरव पांडव युद्ध प्रसंग, अर्जुन, सारथी कृष्णा वगैरे हे सगळे दिसत आहेत. हे पाहिल्यावर आपण वाचलेल्या गीतेचं दर्शन आपल्याला घडतं की त्या अर्जुनाची कशी अवस्था मानसिक झालेली होती, किंकर्तव्यमूढ झालेला होता, आपला स्वतःचा आधीचा पराक्रम विसरून गेलेला होता आणि आपल्यातलं धैर्य हे काय चीज आहे काय त्याच्या लक्षात येईना. समोरचे सारे नातेवाईक बघून खरं हे युद्ध टाळलं पाहिजे असा विचार काहीतरी डोक्यात त्याच्या येऊ लागलेला होता. हे असं चित्र या ठिकाणी आहे. पण महाभारतात त्याच्या आधी जी एक ओळ लिहिलेली दिसते, अर्थस्य पुरुषो दासः. आपण हे ऐकलेलं आहे, परंतु याचा आपण अर्थ काय घेतो की पुरुष हा अर्थाचा, म्हणजे अर्थ म्हणजे आपण केवळ पैसा असाच अर्थ समजत असतो आणि या पैशाचा पुरुष हा मात्र गुलाम असतो, दास असतो, या अर्थानं आपण ते घेतो. पण या ठिकाणी जर आपल्याला वेगळा अर्थ लक्षात येतो तो कसा, तर बघा इथे काय ह्या बोर्डवर लिहिलं आहे, कुटुंब, समाज, सरकार, धर्म, जग, वैयक्तिक ब्रीद, व्रत, ध्येय ही जीवनाची अविभाज्य अंगे आहेत. आणि या सर्व गोष्टींच्या सापेक्षेमध्ये, म्हणजे हे जे काही वर सांगितले आहेत कुटुंब, समाज इत्यादी यांच्या सापेक्षतेत धर्मशास्त्रादी ग्रंथामध्ये, महाभारतासारख्या ग्रंथामध्ये सुद्धा यांच्या सापेक्षतेत जो शब्द आलेला आहे त्याला अर्थ ही संज्ञा म्हटलेलं आहे. आणि म्हणून पितामह भीष्माचार्याने द्रौपदीला उत्तरादाखल काढलेलं ते उद्गाराचे, अर्थस्य पुरुषो दासः, अर्थस्य पुरुषो दासः. आणि म्हणून या संबंधीची जी साधनसिद्धी असते त्याला अर्थपुरुषार्थ म्हणतात. म्हणजे वर सांगितलेले आहे कुटुंब, समाज आदी ज्या अविभाज्य अंग जी सांगितलेले आहेत याच्या सापेक्षतेत जी काही आपण सिद्धी प्राप्त करतो त्यातून अर्थपुरुषार्थ प्राप्त होतो. म्हणजे चतुर्विध पुरुषार्थ हे सुद्धा संघर्षच आहे. हा अर्थपुरुषार्थ संघर्ष दिला आहे. यातच आपल्याला लक्षात येतं हे पुढे हे जे काही कौरव पांडवांचं युद्ध, जे काही वर्णन या ठिकाणी केलेलं आहे ते आपण समजतो की भावकीतून झालेलं असतं किंवा काय जमिनीचे वाद असतात, भाऊबंदकी असते. परंतु इथे एक महत्त्वाचं कारण या ठिकाणी नाविन्यपूर्ण असं सांगितलेलं आहे महाभारताच्या या दृश्यामध्ये, ते दिलं आहे की राज्यघटना हेच मूळ संघर्षाचं मूळ आहे. वा, म्हणजे या संघर्षाचा हा वेगळा अजून प्रकार आपल्याला दिसतो आहे. घटना राज्याची केलेली असते, म्हणजे राज्यावर कोणी बसावं, राजा कोणी व्हावं, राजाचा वारसदार कोण, त्यांचा मुलगा तो वारसदार. पण ह्या महाभारतात आपल्याला काय दिसतं की धृतराष्ट्र अंध होता आणि त्यामुळे तो त्यावेळच्या गणमान्यतेनुसार राजा होऊ शकत नव्हता आणि पंडू राजा मग त्यामुळे धाकटा असून सुद्धा तो राजा झाला. अर्थात पंडू राजाने धृतराष्ट्राला जर कारभार करू दिला म्हणजे, आणि त्याच्यानंतर मग युधिष्ठिर हा युवराज, जे त्यावेळचा नीतिदंडाप्रमाणे. आता हे कौरवांना किंवा त्या धृतराष्ट्रांना हे कसं काय खपणार? युधिष्ठिर युवराज म्हणजे दुर्योधन आदी लोकांना हे आवडलं नाही, पण ही घटनाच होती ना, त्यामुळे ते राज्यावर ते बसू शकले. तेव्हा घटना, समाजदंड, कायदा इत्यादी गोष्टी आपल्यासारख्या सामान्य व्यक्तीच्या जीवनामध्ये कसे संघर्ष निर्माण करतात, हा अगदी व्यक्तीला पुरून उरेल असा संघर्ष या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. जे इथे वर धृतराष्ट्र उदाहरणामध्ये ईश्वराची करामत काय आहे त्याच्यामध्ये, ते घटनेमुळेच, राज्यघटनेमुळे, गणमान्यतेमुळे हे आपल्याला घडतं ना, घडलेलं दिसतं. ईश्वराची करामत असली तर धृतराष्ट्राचं अंधत्व एवढं आपण म्हणू शकतो. पुढचं आपल्याला चित्र दिसतं आहे ते म्हणजे कृष्ण अर्जुनाच्या ते युद्धाचं, ते मगाशी पाहिलंच आपण पाहिलं की तो अर्जुनाच्या मनातला अंतर्गत संघर्ष, म्हणजे आपणा सर्वांना ही मनस्थिती त्या अर्जुनाची ज्ञात आहे. पण महत्त्वाची एक गोष्ट या ठिकाणी ध्यानात घेण्यासारखी आहे ती की त्या पार्थाला अनर्थापासून वाचवणारे श्रीकृष्ण होते, पण आपल्यासारखे सामान्य माणसं जी असतात त्यांच्याकरता प्रसंगी कोण धावून येणार हो, नाही का? यात काय समजायचं ते समजायचं. हे थोडक्यात समाजसत्तेविरुद्धचे संघर्ष, व्यक्तीचे समाजाविरुद्ध संघर्ष, व्यक्ती व्यक्तींचे समाजा समाजाचे आपसाविरुद्ध संघर्ष, हे काहीतरी कारण लक्षात येतात. या ठिकाणी जसं आपल्याला देशादेशांमधले संघर्ष हे पाहायला मिळतात, तेव्हा हा रामायणातला, महाभारत, गीता वगैरे याच्यातले त्रेता, द्वापार किंवा आज कलियुगामध्ये सगळ्यात व्यापून उरणारा हा संघर्ष आहे. म्हणून हा सर्वव्यापी किंवा सर्व गताला भिवून जो सर्वव्यापी आहे, कुठे गेलं तरी तो आपल्याला सोडणार नाहीच आहे. ते तेव्हा त्याला भिवून आपण कुठे पळणार कुठे? यामध्ये काहीतरी इंद्रवृत्ताचा संदर्भ आलेला दिसतो आहे, वेदांचं काहीतरी लिहिलेलं दिसतं आहे, दाशरथ योद्ध असं म्हटलेलं आहे. पण या उदाहरणामुळे तर हे आपल्याला काही गोष्टी अभ्यास करायलाच पाहिजेत. पण महत्त्वाचा आपण संघर्षाचे प्रकार या ठिकाणी बघताना ही उदाहरणं जी दिलेली आहेत ती त्याच्या संबंधित आहेत एवढं लक्षात घेऊया. किंवा श्रुती किंवा प्रमाण, श्रुती प्रमाण जे काही मांडणारे असतात ते इतिहास पुराणापुरते समाधान होऊ शकत नाही, म्हणून इतिश्रुते हा आधार आपल्याला मिळतो आणि संघर्षनिष्ठा बळावते. तेव्हा वेदांमध्ये वळल्यानंतर वेदांमध्ये काय कुठल्या प्रकारचा संघर्ष आहे याचं चित्रण या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे आणि संघर्षाचं विश्वरूप दर्शन वेदामध्ये घडतं आणि म्हणून पूर्वज वेदो नारायण असा उल्लेख करत असत. तेव्हा असे पौरुषेय किंवा अपौरुषेय असे रूपं या ठिकाणी बघून झालेली आहेत. पौरुषेय म्हणजे जर सहज संघर्ष जगणे त्याला अपौरुषेय म्हणूया आपण. मनुष्य निर्मित नाही असा जो म्हणजे रामायण महाभारतातील माणसांच्या विचारातून निर्माण झालेला तो अपौरुषेय संघर्ष. पित्यानं सापत्न मातेला वर दिला, रामानं तो खरा करून दाखवला, तेव्हा वर खरा करून दाखवायचा असतो. आशीर्वाद आपल्याला मिळाला, वर मिळाला म्हणजे झालं, बसलं स्वस्थ बसून राहणार. तो खरा करून दाखवायचा असतो, त्यासाठी तो पुरुषार्थ करायलाच लागतो, संघर्ष पत्करावाच लागतो. तेव्हा ही जबाबदारी आपल्याला पार पाडावीच लागते. इथं आपल्याला ज्यांनी संघर्ष पत्करलेला असतो त्यांच्या मनाच्या आंदोलनांची स्थिती थोडीशी या ठिकाणी दिसते. त्यासाठी काही उदाहरणार्थ ते सतीचा अंगुणा, श्रीराजाची पत्नी हे चित्र आपल्याला रेखाटलेलं इथे दिसत आहे. म्हणजे ते व्रतभंग होऊ नये पतीचा म्हणून एकुलता एक पोराची पाक निष्पत्ती करणारी सती चांगुणा. ते परशुरामांचं चित्र काय ते त्या ठिकाणी शिरच्छेद करताना दिसत आहे. म्हणजे परशुरामांनी वडिलांची आज्ञा मानून आईचा शिरच्छेद केला. पण एक गोष्ट आणखी एवढीच सांगितली जाते, हे परशुरामाचं कठोरत्व का निर्दयीपणा एवढंच सांगितलं जातो, परंतु यावर पुढे जे आहे ते सांगितलं जात नाही. ते काय की वडिलांनी खुश होऊन मग परशुरामाला वर मागायचं सांगितलं. त्यावेळेला परशुरामांनी काय मागितलं? परशुरामांनी परत आपल्या आईला जिवंत करावं असा वर मागितला. अशी बुद्धी हे सांगितलंच जात नाही. तेव्हा ह्या ज्या काही सती चांगुणा म्हणा, परशुराम म्हणा, ह्या जे काही पौराणिक गोष्टी आपल्याला दिसतात, पन्नादाईची राजपुत्र वाचवण्याकरता पोटचं पोर बळू देणं, ह्या ज्या काही कथा आहेत याच्यामध्ये त्यांच्या मनाच्या आंदोलनाची आपण कधी जाणीव आपल्या मनाला होत नाही. ते कृत्य आपण लक्षात घेतो, परंतु त्यांची मनस्थिती लक्षात येत नाही. त्यांना खरोखरीच हृदयामध्ये काही दुःख झालं असेल नसेल, खरं म्हणजे याची जाणीव येण्याकरता हृदयच लागत असतं, तिथे बुद्धीचा रिगाव लागत नाही, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं. तेव्हा त्यांच्या अंतःकरणाच्या आंदोलनांची कल्पना तरी आपल्याला करता येऊ शकते का? अजिबात नाही. तेव्हा इथे अबगरा जे काही अकबर राजांचं मांडलिक पत्करायचं नाही म्हणून राणा प्रताप राज्य सोडून निघून गेले किंवा ते मनुष्य आपणहून ज्यावेळेस संघर्ष पत्करतो म्हणजे परिणामी जीवनाला त्याच्याने उजाळा मिळतो, इतिहास त्या जीवनाची दिव्यत्वाची साक्ष दिली मिळते. ही पौरुष आणि आपणहून पत्करल्या संघर्षाची उदाहरणं आपल्याला थोडक्यामध्ये या ठिकाणी दिसतात. हे आपण या दालनातून लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा इथे हे एकमेकाशी निगडीत असं मी सांगितलं की पुढे आधीचा राहिलेला विषय हा पुढे सांगितलेला आहे. तेव्हा आजच्या काळामध्ये दर्शन घेणारे चित्र कुठलं दिसतंय? हां, ते तिथे काय लिहिलं आहे बरं खाली? आजच्या काळाचं दर्शन घडवणारे लोकनाट्य, गीत, नृत्य, मजूर, शेतकरी, त्यांची राहणी, त्याची आवडनिवड, त्यांच्या भावना, स्वभाव, तेव्हा इत्यादीची सुद्धा मन समजून घेण्याचा काळ, कार्यक्षेत्र त्यांची त्यांची हीच. तेव्हा महामानवांचं कर्तबगारीचं युग, ते काय म्हणतात ते व्लादिमीर इप्तिच लेनिनचं जीवन चरित्र रेखाटलेलं दिसत आहे. त्याची महामानवता, त्यांना आपण होऊन पत्करलं संघर्षामध्ये, हे त्या ठिकाणी लक्षात येतं. त्यासाठी मित्र, हे लेनिन, स्टॅलिन वगैरे मी मगाशी सांगितलं ना, ही सगळी चरित्र आपण अभ्यासले पाहिजे. इस्रायलचा अभ्यास केला पाहिजे, इस्रायलने कसा संघर्ष पत्करला, कारण तेही आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल ज्यावेळेस या दालनांची आपण भेट घेताना ते दृश्य बघू त्यावेळेस ते सुद्धा आपल्या लक्षात येतं. तेव्हा लेनिनचं जीवनचरित्र व्लादिमीर इप्तिच लेनिन हे रेखाटलं तर त्याची महामानव, त्याने आपण होऊन पत्करला संघर्ष हे आपल्याला दिसतं. म्हणजे त्यातील झारवर घाव घालणारा तो त्याचा भाऊ 17व्या वर्षी फाशीला गेला. मध्यमवर्गीय पण चळवळ होता. खरं म्हणजे झार बादशाविषयी सूड भावना निर्माण होणं हे साहजिक होतं त्याच्या मनात, भावाला फाशी दिल्यामुळे. पण त्यांनी त्या झारचा खून करण्याचा कट नाही रचला. हे ते गांधीजी आठवतात आपल्याला. गांधीजींनी सत्ता नष्ट करायचा जसं आपल्याला दिसून येतं, तसं या ठिकाणी लेनिननी झारचा खून करायचा कट न रचता झारशाही नष्ट करण्याचा निर्णय घेतला. आणि अलेक्झांडरनं दिलेलं जो काही दास कॅपिटल हा जो ग्रंथ आहे मार्क्सचा, त्याचा त्याने अभ्यास केला, त्याची पूजा नाही केली त्याने. आणि तो अभ्यासून मग नवा विचाराला स्वतःची भर घातली त्याने त्याच्यामध्ये, त्याचे मतभेद नोंदवले. समाजवादी समाज रचना किंवा ज्याला आपण समाजवादी समाजरचनेचा पहिला शिल्पकार असं म्हणूया, तो लेनिन. त्यांनी तो विचार अगदी निष्ठेनं आणि विचारांते अगदी साकार केलेला आहे. म्हणजे भांडवलशाही सरंजामशाही नष्ट करून सुद्धा पुन्हा नवी समाजवादी साम्यवादी रचना त्यांनी निर्माण केली. म्हणजे जुन्याला नुसते नावं ठेवून चालत नाही, तर नवं काय निर्माण करायचं आहे याचा विचार करावा लागतो, त्या दृष्टीने प्रयत्न करावे लागतात. तर आज आपणाला नुसती जुन्याला धडक देण्याचा पुरुषार्थ दिसतो. जुनं नष्ट करण्यासाठी संघर्ष करणं निराळं, पण नवं निर्माण करण्यासाठी संघर्ष करणं हे देखील निराळंच आहे.
तेव्हा या संघर्षाला उद्देशून या ठिकाणी हे महान मालक म्हणतायत की बा संघर्षा, धन्य आहे तुझी की तुझा पत्कर करणारा मानवच धन्य होतो आणि तोच महामानव ठरतो. त्या क्रांतीचा विचार मांडणारा इटलीचा राजकीय विचारवंत या बाबतीतले जे सांगितलेले आहेत. तेव्हा बंधुत्व, समानता, स्वातंत्र्य याचा उद्घोष किंवा लोकसामाजिक हे चित्रण आता पुढे आपल्याला आणखी पुढच्या दालनामध्ये दिसतंय की फ्रान्स राज्यक्रांती कशी झाली, रशियन राज्यक्रांती कशी झाली, त्याचे चित्र या ठिकाणी हे रेखाटले गेलेले आहे. म्हणजे डेकार्टस आधी अर्थशास्त्री, राज्यशास्त्री, तेव्हा विकारावर आधारित नव्हती क्रांती, जी होती विचारावर आधारित होती, हे येथे लक्षात घेण्यासारखं आहे. किंवा क्रांती हा अभिजात विचारवंताच्या विचाराचा परिपाक असतो, तेव्हा हे या ठिकाणी वाक्य लिहिलेलं आहे. तेव्हा मूळ व्यवस्थेत बदल म्हणजे क्रांती, म्हणजे केवळ खून, अत्याचार, गडबड म्हणजे क्रांती नाही आहे. तेव्हा रशियन क्रांतीचा रशियात तसा व्यापक असा अर्थ झाला. क्रांतीपूर्व हे देश कसे होते, रशियन, इंग्लंड, दोन्ही देशाचे चित्र या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. क्रांतीपूर्व रशिया, क्रांतीनंतरचा रशिया, क्रांतीपूर्व फ्रान्स. पण नंतर म्हणजे मागाहून क्रांती झालेला रशियासुद्धा असला तरी तो आघाडीवर. तेव्हा हे एक संघर्षाचं नवरूप <clears throat> या ठिकाणी आपल्याला दिसतंय आणि हे नवं निर्माण करणारा हा सुद्धा माणूसच असतो, हे लक्षात घेण्यासारखं आहे. म्हणजे अवघ्या 10 वर्षामध्ये प्रतिक्रांती फ्रान्समध्ये पुन्हा ती घडली. नेपोलियन गादीवर बसला. नेपोलियननं 16व्या लुईचं शिर गिलोटनच्या खाली दिलं होतं, तेव्हा फ्रेंच तत्त्वज्ञानं सुनावलं होतं त्यांना, दांते हे त्याचं नाव. त्या आत्मविश्वासानं उद्गार काढले होते तत्वनिष्ठेचे की लुईच्या शिरासारखी गत होईल अशा पद्धतीनं जर आमच्याशी वागणं राहिलं तर. म्हणजे युरोपची राजसिंहासनं ही हादरली गेली त्यावेळात. म्हणजे पुढे 10 वर्षात पुन्हा नेपोलियन पुन्हा गादीवर आला, म्हणजे त्यांना लोकशाही निर्माण केली पुन्हा, म्हणजे क्रांतीचा कार्यक्रम पार पडला, पण उभ्या राष्ट्राची विचारक्रांती त्यावेळा झालेली नव्हती. तात्पर्य, संघर्ष संपत नाही. जे काही व्यक्त संघर्ष असतो, अव्यक्त असतो, ही संघर्ष स्वरूपं आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
म्हणजे पहिल्याची जाणीव जी असते संघर्षाची ती दुसऱ्यामध्ये अबोधपणे नांदत असते. व्यक्त संघर्ष हा जरी भीषण असला तरी अव्यक्त काही मऊ नसतो. स्वरूपानं दिसत असला मऊ तरी उग्रच असतो, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. पुढच्या दालनामध्ये परत आधीच्या दालनाशी निगडीत असे इंग्लंड, अमेरिका, अमेरिकन क्रांती इत्यादी आपल्याला हे बघा, हे चित्र कसे दिसत आहेत. <clears throat> ते इथे काय दिलं आहे ते की इंग्लंडचे काहीतरी चुका झाल्या आहेत, इंग्लंडच्या चुकांमुळे म्हणजे अमेरिकेचा जन्म झाला आहे असं या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे वसाहतवाद वगैरे ह्या गोष्टी आपण अभ्यासल्या असतील. ते अमेरिकेमध्ये वसाहती वसल्यात आणि म्हणजे इंग्लंडने या वसाहतींना किंवा या ठिकाणी वसाहतवाल्यांना काहीतरी खंडणी किंवा ज्याला आपण राजस्व म्हणतो ते मागण्याचा विचार केला. तेव्हा मात्र वसाहतवाल्यांनी काय म्हटलं की आम्हाला इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये प्रतिनिधित्व पाहिजे. ते इंग्लंडनी नाकारला आणि त्या बंडखोर म्हणून त्यांचा बिमोड केला आणि त्याच्यामध्ये त्या अमेरिकेचा जन्म झालेला आहे. हे संघर्षाचं रूप या ठिकाणी दिसतं आहे. एकमेका देशांमध्ये कितीतरी देशांनी कितीतरी देशांवर कितीतरी वर्ष हे राज्य केलेलं असतं आणि त्याच्यातून त्या लोकांची मानसिकता जर गुलामी प्रवृत्ती कायम स्वरूपी राहिली आणि संघर्ष पलायन वृत्तीचंच ते नागरिक राहिलेत तर वर डोकं काढू शकत नाहीत. ही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हे चित्र जी वेगवेगळी आहेत ना, अमेरिकन क्रांतीची, इंग्लंडच्या क्रांतीची हे दिसत आहेत. पेन हे जे या ठिकाणी अमेरिकन क्रांतीचा प्रमुख विचारवंत आहे तो दिसतो आहे. तेव्हा अमेरिकन क्रांतीपूर्व पुंजीवाद जे तसे बघताय, कारण झारच्या जुलमाविरुद्ध रशियन, जसं लुईच्या जुलमाविरुद्ध फ्रेंच राज्यक्रांती झाली, इंग्लंडच्या जुलमाविरुद्ध हे जे जे स्वरूप आहे त्या ठिकाणी हे चित्रित करण्यात आलेले या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तेव्हा मरणासारखं जे संघर्षाचं स्वरूप दिसत आहे, म्हणजे मरणासारखं म्हणजे कसं की मरण नको असतं आपल्याला माणसाला, पण ते टाळता येत नाही आणि संघर्षसुद्धा नकोच असतो, पण तो टाळता येत नाही. म्हणजे अगदी कोंडून घेतलं तरी.
म्हणजे राष्ट्राचंही तसंच असतं. या ठिकाणी बघा, पुढच्या दालनात आलो आहे पण आता याच्यामध्ये काय जपान हे संघर्षाचं त्या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे की कोंडून घेतलं जपाननी 2 शतकं जवळजवळ, जे 1600 किती 1636 ते 1853 असेल. तेव्हा सेंट फ्रान्सिस विनियर 1549मध्ये, नंतर मग ख्रिश्चन धर्म सुरुवात झाली तिथे 1600पर्यंत, मग पोर्तुगीजांचा व्यापार झाला, म्हणजे 1592 तिथे स्पॅनिश लोक जपानला गेलेत. म्हणजे ख्रिस्ती भक्तांमुळे नव्हे झाली ती, पण ते राजकारणी युक्ती हे म्हणून ख्रिस्त धर्म प्रसार त्या ठिकाणी झालेला दिसत आहे. ते कारणं त्या ठिकाणी आहेत. साल दिलेलं आहे की 1592 स्पॅनिश लोक जपानला गेले आहेत, म्हणजे 1549 1857पर्यंत ख्रिस्त धर्म प्रसार त्या ठिकाणी झाला. म्हणजे राजकीय कट देखील करण्यात आलं आणि जपानकडून पण मग तोडगा केला. पोपच्या लीला, मिशनरांची हेरगिरी, हे सगळं आपल्याला जपान सरकारची संघर्षाची या ठिकाणी आपल्याला वृत्ती दिसते. आणि 1557मध्ये जपान सरकार हे समर्थ झालं ते. आणि त्याच्यात हे दिसतंय काय चित्र आहे आपल्याला बा, जपानचा इतिहास आहे थोडक्यात या ठिकाणी सांगितलेला आहे बरं का. जे ते पोपने फरमान काढलं होतं, 20 दिवसाच्या आत साऱ्या ब्रिटिश ख्रिश्चनांनी देश सोडून निघून जावं, अन्यथा, कारण काय मिशनऱ्यांची हेरगिरी होती, ठार करण्यात येईल जर देश सोडून गेलं नाही तर. पण व्यापारधंदा वाढायचा म्हणून शोगन हे ज्या काही नरमाईचं धोरण स्वीकारलं होतं, पण तो मरण पावला आणि तो मरण पावल्यानंतर 1636मध्ये पुन्हा ख्रिस्तींवरती अत्याचार हे सुरू झाले आणि जपान मग पूर्ण ख्रिस्तशून्य झाला. या ठिकाणी आपल्याला हे दिसत आहे. तेव्हा युरोपीय नाही कुठलेच म्हणजे उरले सुरले कुठे नाही, जागाच ते जे काही उरले थोडेफार उरले होते म्हणजे काही ख्रिस्त त्यातले, तर ते ते नागासाकी बेटामध्ये डांबून ठेवले गेले. तेव्हा असा 1853पर्यंतचा जगाशी संपर्क अगदी कोंडून घेतल्यामुळं तोडलेलं असतानासुद्धा जगाच्या इतिहासामध्ये असं हे एकमेव उदाहरण आपल्याला दिसतं आहे. पण त्यांनी व्यवस्थेमध्ये प्रगती केली, कारण 200 वर्षाच्या काळामध्ये युद्ध नाही असं जरी असलं तरी संघर्ष हा पत्करावाच लागला होता आणि अपयश प्राप्त झालं होतं. त्यामुळे काय जगाच्या संपर्कात यावंच लागलं होतं ना त्यांना. तेव्हा जपान आता पुढे आपल्याला दिसतंय की जपान आणि काय भारत थोडंसं तुलना केलेली दिसते. पण मित्रांनो, आपण आता इथे आज थोडीशी विश्रांती घेऊ, आज थांबूया.